श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. गुणाते आत्माकारता तेची समाधी गा अनंता, अनुभवू गुणाकरिता स्थिती ही गुणा. गुणानेच आत्म्याची ओळख, आत्म्याचा आकार जो खरं म्हणजे साकार होऊ शकत नाही, पण तरी सुद्धा त्याच्याविषयीचं ज्ञान, तीच समाधी गुणांनी प्राप्त होते, अनुभवता येते. समाधीची स्थिती सुद्धा अनंत असणारं त्याचं ज्ञान सुद्धा हे केवळ गुणांनी प्राप्त होतं, गुणांनी कळू शकतं. गुणाच्या अधिष्ठानावर आत्म्याचं ज्ञान, समाधी या गोष्टी अनुभवू शकतो आपण. पुढे दासोपंत वर्णन करतायत. गुणासहित सगुणत्व, गुणसहित निर्गुणत्व, गुणसहित गुणातीतत्व ऐसे असावे. गुणसहित सगुणत्व, गुणांच्या साह्याने सगुणाची पूजा, सगुणाची उपासना, आणि हे असताना त्या सगुणाची उपासना करत असताना बैठक काय असावी तर गुणसहित निर्गुणत्व, साकार सावयव अशा प्रकारचं सावळं परब्रह्म समोर असलं तरी सुद्धा त्याचं ज्ञान दृश्य स्वरूपात हे साकारलेलं आहे, आकाराला आलेलं आहे, रंगरूपांनी युक्त आहे, पण ज्या गुणांच्या आधारावर ते सगळं दिसतं त्या गुणांनीच याचा अनुभव करायचा आहे की गुणसहित निर्गुणत्व, की जे गुणांच्या साह्याने सगुण दिसतं आहे, साकार आहे, सावयव आहे, सुरूप आहे, तेच निर्गुणाला झालेलं स्वरूपाचं ज्ञान आहे किंवा निर्गुणाचंच स्वरूपाच्या आकारात आलेलं रूप आहे. निर्गुण स्वरूप झालेलं असल्यानंतर ते कसं दिसेल, तर त्याचं ते सगुण तत्व आहे. थोडंसं गुंतागुंतीने सांगितलंय, पण सांगितलं इतकंच आहे की निर्गुणाचं तत्व जाणायचंय, ते जाणून घ्यायचंय, त्याचं भान ठेवायचंय, त्याचं ज्ञान करून घ्यायचंय. पण आकाराला आलेल्या सगुणाची पूजा, उपासना, साधना आम्ही करतो आणि म्हणून गुणसहित सगुणत्व, गुणसहित निर्गुणत्व, आणि त्याच गुणांच्या आधारावर, गुणांच्या साह्याने सगुणाचं ज्ञान होतं. याच गुणांच्या साह्यानं निर्गुणाचं ज्ञान होतं. खरं म्हणजे ज्याच्यामध्ये गुणच नाही त्याचं ज्ञान करण्यासाठी, करून घेण्यासाठी, जाणण्यासाठी, अनुभव करण्यासाठी सुद्धा गुणच लागतात. ज्या निर्गुणाला समजून घ्यायचंय, जो निर्गुण आहे, गुणच नाही, रंग नाही, रूप नाही, आकार नाही, त्याचं ज्ञान करून घेण्यासाठी गुणांचाच आधार घ्यावा लागतोय. गुणसहित गुणातीतत्व ऐसे असावे. याच गुणांच्या सहित, याच गुणांच्या सोबतीनं, याच गुणांच्या आधारावर, या तीन गुणांच्या आधारावर गुणातीतत्व, गुणांच्या पलीकडे असलेलं ते परमात्म्याचं तत्व, ते परमतत्व जाणून घेता येतं. मुळात निवेदनाचा मुद्दा असा आहे अर्जुनाचा की भगवंत म्हणतात त्रिगुण नष्ट करायचे, ते मुळापासून संपवायचे. आणि अर्जुन असं म्हणतोय की भगवंता, गुणांच्या आधारावर तर हे सगळं चाललंय, प्रपंचाचं सोडा, पण परमार्थाच्या मार्गामध्ये ईश्वराचं ज्ञान, ते सगुणाचं, निर्गुणाचं आणि गुणांच्या पलीकडचं सगळ्याच प्रकारचं त्याच्या अस्तित्वाची जाणीव, त्याची अनुभूती, त्याचा साक्षात्कार, त्याची प्रापंचिक पूजा आणि पारमार्थिक उपासना, या सगळ्याच गोष्टी गुणांच्या आधारावर तर होतात आहे.
गुणसहित सगुणत्व, गुणसहित निर्गुणत्व, गुणसहित गुणातीतत्व ऐसे असावे. काही सांडणे का विसरणे, ऐसे करणे माते न मने, जैसे तैसेची असणे जेथीचे तेथे. काही सोडावं, काही सांडणे का विसरणे. मुळात काय सांगितलंय भगवंतांनी त्याच्यावरचं हे चिंतन आहे. गुण सोडायला सांगितलं, तम सोडायला सांगितला, रज कमी करायला सांगितला, सत्वगुण वाढवायला सांगितलं. मुळात भगवंताचं म्हणणं आहे की तम आणि रजाचा नाश किंवा सत्वाचा आहे, त्रिगुणांचा लय करायचा आहे. हे काढायचं, ते ठेवायचंय, हे कमी करायचंय, ते वाढवायचंय. आणि इथे अर्जुन त्या अनुषंगून त्याला अनुलक्षून असं म्हणतो, काही सांडणे का विसरणे, काही सोडायचं, काही ठेवायचं, काही विसरून जायचं, आपण ते नाहीच आहोत असं म्हणायचं. ऐसे करणे माते न मने, मला काही पटत नाही भगवंता, हे असं ठेवायचं, हे सोडायचं, हे धरायचं, हे आपलं म्हणायचं, हे समूळ नष्ट करायचं. जैसे तैसेची असणे जेथीचे तेथे. पण मला असं वाटतं की आपण जसे आहोत तसेच असतो, तसेच असावेत. जैसे तैसेची असणे, जसं आहोत तसेच असणं, जेथीचे तेथे, त्या त्या ठिकाणी तसंच असावं. मुळात अर्जुनाचं हे गुंतागुंतीचं बोलणं म्हणजे या तीन गुणांना कमी अधिक करता येणं अर्जुनाच्या मनानं अशक्यप्राय आहे. कारण त्याचं म्हणणं, आपण जसे जन्माला येतो, जो पिंडधर्म ज्याचा जसा असतो तसाच तो असतो. आणि म्हणून आपल्या प्रकृतीतला या त्रिगुणांच्या बद्दल बोलणं चाललंय अर्जुनाचं आणि भगवंताचं. अर्थात भगवद्गीता एका श्लोकात सांगून गेली, पण दासोपंत मात्र प्रचंड उहापोह आणि तोही इतक्या पायाभूत पातळीवर, इतक्या साध्या सोप्या शब्दात करतायत की खरं म्हणजे या गीतार्णवाच्या ओव्यांचं निरूपणच करण्याची गरज नाही. त्या नुसत्या वाचल्या तरी सुद्धा दासोपंत काय म्हणतात हे कळतंय.
अर्जुन असं म्हणतो की देवा, हे गुणासहित निर्गुणत्व, गुणासहित सगुणत्व, गुणातीतत्व हे असं असावं, हे मान्य, पण मला काही सोडणं, काही धरणं, काही कमी करणं, काही वाढवणं मला हे पटत नाही. न मने, मला हे मान्य नाही. आणि म्हणून जसे जीव जन्माला येतो आणि जसे त्याचे स्वभाव गुणधर्म असतात ते जसेच तसेच असतात. जैसे थे ज्याला आपण म्हणतो, पण दासोपंत इथे म्हणतात जैसे तैसेची असणे जेथीचे तेथे. त्या त्या पिंड, त्या त्या जीवाचा पिंड जे गुण गुणधर्म घेऊन जन्माला येतो ते तसेच राहतात. आणि म्हणून आपल्यातले स्वभाव गुण मारणं, रजा आणि तम कमी करून सत्वगुण वाढवणं हे मोठं कठीण आहे, असं आत्ता तरी अर्जुनाच्या मनातली शंका आहे किंवा त्याचं ते तसं म्हणणं आहे की बाबा हे असं ते असंच राहणार आहे. आणखी अर्जुन काय निरूपण पुढे स्वतः करतोय, विवेचन करतोय, ते उद्याच्या भागात बघू. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया.